नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला बघायचं आहे क्रमवार नैसर्गिक संख्याची बेरीज. ठीक, क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज म्हणजेच एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक डॉट डॉट अधिक पंच्याहत्तर बरोबर काय, एक ते पंच्याहत्तर या संख्येची बेरीज पाहायची आहे. सिंपल आहे, पंच्याहत्तर गुणिले शहात्तर असं करा, भागाकारामध्ये दोन. सोप्या सोप्या ज्या ट्रिक्स आहेत त्याच तिथं तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. भाग दिला इकडं तर कितचा जातो, अडोतीसचा, म्हणजेच पंच्याहत्तर गुणिले अडोतीस यांचा गुणाकार करून घेऊ. पंच्याहत्तर गुणाकारामध्ये अडोतीस, आठा पंचेचाळीसला शून्य हच्चाले चार, आठे साती छप्पन आणि चार किती साठ, याची बारी झाली त्याच्या खाली काय येईल क्रॉस. पाच त्रिक पंधराला पाच, हच्चाला एक, एकवीस आणि एक किती होतात बावीस. ठीक आहे, म्हणजे झिरो पाच आठ आणि इकडे काही दोन, म्हणजेच दोन हजार आठशे पन्नास ही आहे त्यांची बेरीज. कोणाची बेरीज आहे तर पहिल्या क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज आपल्याला करता येते. जेव्हा जेव्हा आपल्याला क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्येची बेरीज सांगितली जाते तेव्हा तेव्हा लक्षात ठेवायचं शेवटची संख्या गुणिले त्याच्या पुढची संख्या भागिले दोन, अशा पद्धतीनं सूत्र वापरून आपल्याला यांची बेरीज करता येते. तर हा स्पर्धा परीक्षेमध्ये सर्वाधिक वेळा विचारला जाणारा हा प्रश्न आहे. सेम पुढचा प्रश्न, पहिल्या क्रमवार पहिल्या क्रमवार समसंख्याची बेरीज, समसंख्याची बेरीज. आता पहिल्या क्रमाने येणाऱ्या समसंख्याची बेरीज करायची असेल तर त्याच्यासाठी सिंपल सूत्र आहे याच्यामध्ये पण. समजा तुम्हाला त्यांनी सांगितलं पहिल्या क्रमवार पहिल्या क्रमवार तीस समसंख्याची बेरीज किती, तीस समसंख्याची बेरीज किती असा प्रश्न आहे. सिंपल साधा बेरीज किती. जेव्हा आपल्याला पहिल्या क्रमाने येणाऱ्या तीस समसंख्येची बेरीज विचारली जाते तेव्हा सिंपल काय करायचं लक्षात घ्या, तीस गुणिले एकतीस ही आहे त्या पहिल्या क्रमाने येणाऱ्या तीस समसंख्येची बेरीज. तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, वरचा झिरो दशाला तसा, म्हणजे पहिल्या क्रमाने येणाऱ्या तीस समसंख्येची बेरीज जर तुम्ही केली तर ती आहे नऊशे तीस. पुढचा प्रश्न सेम असंच आहे. तुम्हाला जर विचारलं पहिल्या क्रमाने येणाऱ्या पहिल्या क्रमाने येणाऱ्या येणाऱ्या पंचवीस विषम संख्याची बेरीज किती? विषम संख्याची बेरीज किती? याकरता सुद्धा सिंपल ट्रिक्स आहे. बर, पहिल्या क्रमाने येणाऱ्या पंचवीस विषम संख्याची बेरीज किती असं म्हटले तुम्हाला. सिंपल काय करायचंय तर पंचवीस गुणिले पंचवीस, म्हणजे पहिल्या क्रमाने येणाऱ्या संख्येची बेरीज जर सांगितलं तर आपल्याला त्याचा वर्ग करायचा आहे असा त्याचा अर्थ आहे. म्हणून आपला तो वर्ग येईल सहाशे पंचवीस. म्हणजे पहिल्या क्रमाने येणाऱ्या पंचवीस विषम संख्या ज्या आहेत यांची जर तुम्ही बेरीज केली तर ती बेरीज आहे सहाशे पंचवीस. ठीक आहे. पुढचा प्रश्न, सर्व काही पहिल्या क्रमाने येणाऱ्या आपल्याला बघून घ्यायचंय. पहिल्या क्रमाने येणाऱ्या पहिल्या क्रमाने येणाऱ्या येणाऱ्या दहा नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज वर्गाची बेरीज. पेपरमध्ये जे काही प्रश्न तुम्हाला आलेले आहेत हे सर्व प्रश्न या माध्यमातून सॉल्व्ह होतील. सोप्या सोप्या ट्रिक्स आहेत हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सूत्र लक्षात ठेवू नका, कंडिशन्स लक्षात ठेवा. वर्गसंख्येसाठी जर आलं दहा गुणिले अकरा गुणिले दोघांची बेरीज एकवीस, दहा त्याच्या पुढची संख्या अकरा, दोघांची बेरीज एकवीस, भागाकारात मात्र इथे किती घ्या, सहा घ्या. तीन न भाग जातोय, मग तीन न जर भाग दिला तर तीन दोन्ही सहा, तीन असा तर एकवीस, याला भाग दिला तर किती जाईल पाचचा. पाच गुणिले अकरा गुणिले सात, अकरा पाचे पंचावन्न गुणिले सात, साता पाचा पस्तीस आले तीन, पस्तीस आणि तीन किती अडोतीस, म्हणजेच तीनशे पंच्याऐंशी ही आहे पहिल्या क्रमाने येणाऱ्या वर्गसंख्याची बेरीज. जेव्हा तुम्हाला वर्गसंख्येची बेरीज विचारली जाते तेव्हा तेव्हा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे शेवटची संख्या, त्याच्या पुढची संख्या, नंतर दोघांची बेरीज, भागाकारात मात्र इथे किती घ्यायचा आहे सहा घ्यायचा आहे. या भागातला शेवटचा प्रश्न म्हणजे आपले सर्व नैसर्गिक संख्येच्या संदर्भातले जे काही घटक आहेत ते कंप्लीट होतील, जे पेपरमध्ये तुम्हाला विचारले जातात. पहिल्या क्रमवार पहिल्या क्रमवार दहा नैसर्गिक संख्येच्या घनाची बेरीज किती? घनाची बेरीज किती? ठीक आहे, हे बेरजेचे सगळे प्रश्न आहेत. मग पहिल्या क्रमाने येणाऱ्या घनाची बेरीज करताना सुद्धा दहा गुणिले अकरा भागिले दोन त्याचा वर्ग, या दोन न भाग देऊन टाकू, इकडे कितीचा जाईल पाचचा, पाच गुणिले अकरा त्याचा वर्ग म्हणजेच पंचावन्नचा वर्ग. आता पंचावन्नचा वर्ग करायचा असेल तर पाचचा वर्ग पंचवीस आणि पाचच्या पुढची संख्या आहे सहा, दोघांचा गुणाकार केला तर तीन हजार पंचवीस. म्हणजे अशा पद्धतीनं जे काही पहिल्या क्रमाने येणाऱ्या संख्या आहेत यामधल्या नैसर्गिक संख्या, यामधल्या समसंख्या, यामधल्या विषम संख्या आपण पाहिल्यात. नैसर्गिकची कशी बेरीज करायची ते पाहिलं. बरं, त्यानंतर दुसरं होतं समची बेरीज कसं करायचं ते पाहिलं. बरं, तिसरी पाहिली आपण विषमची बेरीज कशी करायची तर ते पण पाहिलं. ठीक आहे, त्यानंतर आपण पाहिली वर्गसंख्येची बेरीज, वर्गसंख्याची बेरीज. त्यानंतर आपण पाहिलं घनसंख्येची बेरीज, घनसंख्याची बेरीज. ठीक आहे, तर या पद्धतीने आपल्याला त्यांचे सूत्र वापरता येतील. याच्यासाठी सूत्र वापरायचं एन एन प्लस वन भागिले दोन, याच्यासाठी वापरायचं एन गुणिले एन प्लस वन, याच्यासाठी वापरायचं एनचा वर्ग. वर्गसंख्येसाठी आहे एन गुणिले एन प्लस वन गुणिले टू एन प्लस वन भागिले सहा आणि याच्यासाठी आहे एन गुणिले एन प्लस वन भागिले दोन त्याचा वर्ग. तर बेसिक बेसिक या सूत्राचा वापर करून आपल्याला सोडवायचे आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.